सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत बातमी पाहणार आहोत विस्ताराने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी निमित्त आज शिवसेना शाखा पंदूर येथे साजरी करण्यात आली यावेळी बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांनी अभिवादन केले यावेळी शिवसेना सचिव दादा साईल दीपलक्ष्मी पडते अरविंद करलकर देवेंद्र नाईक यांच्या सहित शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार स्वागत हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मराठी माणसाची अस्मिता जगभरामध्ये पोचविली अशा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आज जग या ठिकाणी जयंती आपण उत्साहात साजरी करतो त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्ष दिना आम्ही सर्वजण विनम्र अभिवादन करतो शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून त्यांनी अख्ख्या जगभरामध्ये मराठी माणसाचा डंका पिटवला आणि एक वेगळी ओळख निर्माण करून दिली अशा स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र त्यात भारताचे सरसेनापती म्हणून त्यांना ओळखलं जातं सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती साजरी होत आहे देखील पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन त्याचबरोबर संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी जे का रंजले गांजले म्हणे जो आपुले हा मंत्र आपल्या मराठी माणसाला दिला अशा तुकाराम महाराजांची देखील आज जयंती आहे असा हा त्रिवेणी संगम आज साधून आलाय आणि या त्रिवेणी संगमानिमित्त वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वातंत्र्य सेनानी सरसेनापती सुभाषचंद्र बोस आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय जै महाराज सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत